मला सवय नाही.
हो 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 पहिले तर होती ना सवय.
पहिलाच जमाना हा तो बचपन होता आपला.
मग आता काय बुढा बुढापा आहे, ये बुड्ढी हो गई
आता वय झालं आपलं. आता वय झालं आपलं. आता मॅच्युअर झालं यार. आता काय भांडत बसणार.
असं वाटतं अजून पण
थोडं थोडं मध्ये येतं माझं, मध्ये मध्ये का आलं.
मध्ये मध्ये.
हा मग प्राईज द्यायचं असतं असं ना. एक साडी घे असं ना, गिफ्ट रॅप कर थोडं, रोमॅन्टिक हो.
हो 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 काल तुमचा रोमॅन्स कुठे गेला होता बाय the way?
मग ते ठीक आहे ना, कधी कधी भांडायचं असतं, चांगलं असतं ते, म्हणजे प्रेम वाढतं अजून.
गाईज, काल हिचा रोमॅन्स कुठे गेला, आज तिचं रोमॅन्टिक होते, गिफ्ट द्यायचो. तर गाईज, प्रथमेश आणि सोनलच्या ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे प्रथमेश आणि आहे सोनल, तुम्हाला माहितीच आहे.
मग काय नवीन असं
आज नवीन सुरुवात केली आहे मी, असंच मला नवीन सुरुवात करायची आहे.
का? ओहो.
तर तुम्ही काल बोलत असाल, काल एवढं भांडण चालू होतं, आज काय आहे? तर ही मी नाही,
हां, मीच मीच भांडते.
हो मी भांडण.
मीच भांडत असते त्याच्यासोबत, दुसरं कोण भांडणार ना.
आपण आता नेक्स्ट टाइम असं अशी सुरुवात करायची.
कशी अशी.
हॅलो गाईज, प्रथमेश आणि सोनलच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
मी आहे प्रथमेश आणि हे सोनल.
हां हां, चालेल तुम्हाला. हां,
ठीक आहे, थंडी वाजते तर गाईज ए सी चालू केलेला आहे आणि थोडा थंड हवा खातो आहे, कारण की गरम खूप होत आहे त्यामुळं.
नाही गरम होत आहे खूप जास्त.
आणि काल जी फुगलेली मनीम्या होती ती आज बिगिविली झालेली आहे.
मारेन ना. काल राग दिला होतास तुम्हाला.
मी तुला बोल गाईज, व्हिडिओमध्ये काय करायला बघत नाही, फक्त मी सगळे ब्लॉग बनवायचे, मी रील बनवायचे, सगळं मीच कर. तू काय असंच करायला ना बसायला?
मी एडिटिंग करेन बस.
एडिटिंग नाही, व्हिडिओ बनव, एडिटिंग मी करेन.
मी व्हिडिओ आपण दोघं असताना बनवणार ना, मी नाही बनवलं का? मम्मी नसताना मी बनवलं ना व्हिडिओ. मला मला लाज वाटते ना.
कुठे नाही लाज वाटते का? लाज वाटते तो रस्त्यावर पाणीपुरी रे पाणीपुरी पाणीपुरी अरे रस्त्यावर ऐकून तर मी काय बोलतो ऐक ना, रस्त्यावर पाणीपुरीवाल्याला लाज वाटते का पाणीपुरी विकताना?
तिथे पण बनवू शकते मी. मी रस्त्यावरती पण बनवू शकते. टॅलेंट लावत पाहिजे. हम्म. ते मी पाणीपुरी पण विकेन. मला सासूसमोर बोलायला भीती वाटते.
काय भीती वाटते?
नाही, मी नाही बोलणार.
मग बघितलं सासूचा खॉफ किती आहे, म्हणजे खतरनाक.
मी नाही मी बोलणारच नाही.
मग
मी नाही बोलणार. जा तू.
मी कुठे जाऊ, मी कुठे जाऊ?
हम्म?
ऐका, तर गाईज साडे अकराच झाले आता, तसे आताच आलो आम्ही वरती. ए सी वगैरे लावून जरा बसलो, गरम होत होतं खूप, म्हटलं थोडं ए सी लावून बसूया, आणखी नाही होत होतं. आणि मॅडमचा राग गेला होता त्यामुळे बाकी काय नाही, बाकी तसं फर्स्ट क्लास आहे. काय काय सोनल, राग गेला ना तुझा?
हम्म? काय मग तो काय तो काय दिवसभर ठेवत बसून नाही लागतो.
तर तुला माहिती, मला काय माहिती.
मी नाही ठेवत दिवसभर, तुला सवय असेल, मला सवय नाही.
हो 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 पहिले तर होती ना सवय,
पहिलाच जमाना हा तो बचपन होता आपला.
मग आता काय बुढा बुढापा आहे, ये बुड्ढी हो गई
आता वय झालं आपलं, आता वय झालं आपलं, आता मॅच्युअर झालं यार. आता काय म्हणतात तसं.
असं वाटतं अजून पण
थोडं थोडं मध्ये येतं माझं, मध्ये मध्ये का आलं.
मध्ये मध्ये.
हा मग मध्ये मध्ये आता काय होतं,
हाय ग गाईज लय पकवते.
आता हीच भेटून तुला पकवायला, दुसरी कोण आहे तुला भेटणार आता?
मग काय हरीच आहे पकवायला,
मग
दुसरं कोण आहे पकवायला.
हो, मी तुला पकवत बसणार आहे आणि मीच हैराण करणार.
तर गाईज सॉरी, बॅटरी लोचा तुम्हाला आवाज आला असेल, <laughs> बॅटरी लो झाली फोनची माझ्या. हम्म.
होणारच ना बॅटरी लो,
<laughs>
सकाळ संध्याकाळ फक्त फोनवरती असणार.
हे
तर बॅटरीला पण आराम नको त्या त्या फोनला पण.
हम्म सकाळ संध्याकाळ ऑफिसमध्ये कोण जातं, तू की तुझं भूत?
ऑफिसमध्ये पण फोन चालू असतात.
अरे ऑफिसमध्ये फोन नाही यूज करत मी जास्त.
अमो गप रे. आपल्याला माहिती आहे की आपली वीस पर्सेंट चार्जिंग आहे, पन्नास पर्सेंट चार्जिंग आहे, तेव्हा लावून टाकायची चार्जिंग.
नाही लावली काहीच फोन ऑफिसमध्ये चार्ज, जाऊ दे ना, सोड ना. आता त्या ब्लॉग बनवायचा एकोणीस पर्सेंट आहे चार्ज, तो पण होईल व्हिडिओ बनवून.
बाकी आहे अजून एडिटिंग बाकी आहे, अजून सगळं बाकी आहे तुझं, आता कसं करशील?
ते तर काय एडिटिंग पण होईल, त्यात काय प्रश्न आहे, टेन्शन नाही मिळणे का क्या.
हम्म.
झोप तर भरपूर यायला लागले. क्या
माझा बड्डे येतोय,
तर मग काय करायचं आहे,
काय करणार तू?
काय करू मी, तू बोल,
काय देणार तू मला?
तेरे को क्या चाहिए वो बोल ना, तेरे को जो चाहिए देता हूँ मैं.
तू प्रेमाने काय पण आणत मला चालेल,
काय पण पाहिजे,
खायची काय आणू नकोस
मग आयफोन पाहिजे, मग फोन पाहिजे नवीन, मग साडी पाहिजे, ड्रेस.
ना. मला आयफोनचं काही हां, ड्रेस साडी सगळं चालेल.
ओके ठीक आहे,
आयफोन म्हणजे कमी याच्यामध्ये असं बघ, असं काय महागातलंच पाहिजे मला असं काय नाही,
ठीक आहे.
पण गिफ्ट रॅप बीप करून असं सरप्राईज द्यायचं असतं. असं नाही गिफ्ट साडी घे असं नाही, गिफ्ट रॅप कर थोडं, रोमॅन्टिक हो.
हो हो हो. काल तुमचा रोमॅन्स कुठे गेला होता बाय the way?
मग किती ठीक आहे ना, कधी कधी भांडायचं असतं, चांगलं असतं ते, म्हणजे प्रेम वाढतं अजून.
गाईज, काल हिचा रोमॅन्स कुठे गेला? आज तिचं रोमॅन्टिक होते, गिफ्ट द्यायचो, असं करायचो, तसं करायचो. हम्म?
अरे
अरे रे अरे अरे करू नको.
भांडलं भांडल्याने पण प्रेम वाढतं.
गाईज, आज तिला बरोबर सगळं सुचतंय, गिफ्ट द्यायचं, रॅपिंग करून गिफ्ट द्यायचं. काल कुठे गेलं तर रोमॅन्टिक गिफ्ट वगैरे अँड ऑल.
काय राग आला तुम्हाला?
मग
बड्डे येईपर्यंत भांडणार नाही मी.
बर्थडे नंतर म्हणणार, नंतर माझा पण बर्थडे आहे.
हां अच्छा हां ठीक आहे,
हा ठीक आहे, मला काय गिफ्ट येणार
बघू
काय बघू.
जसं जमेल तसं. जमलं तर होईल, पण नाही पण नाही.
असं नाही, असं आम्हाला नाही, आम्हाला गिफ्ट पण पाहिजे.
हमारे हात में थोडी आहे कुछ भी.
होय का?
देना गिफ्ट
सेपरेट गिफ्ट पण पाहिजे आम्हाला.
देना, तुझं गिफ्ट मी बरोबर देईन.
हम्म.
वो हमारे पास हमारे असे खूप सारे प्लॅन्स असतात.
हम्म.
ते आहे की नाही, साडी देऊ, ड्रेस देऊ, हे देऊ, ते देऊ, असं नाही बोलत आम्ही. आम्ही सरप्राईज देतो डायरेक्ट.
तसं काय आयफोनच घेऊन येणार आहे मला.
डायरेक्ट आम्ही बॉम्ब फोडतो.
ए, बर्थडे,
आम्ही असं काय सांगत नाही बसत काय देणं हो काय देणं.
हम्म.
सरप्राईज सरप्राईज असतो ना, मग काय फायदा सरप्राईजचा.
हम्म. बघूया काय गिफ्ट देते माझ्या बर्थडेला.
जुलै आहे ना, टाईम अजून.
जुलै, मे, जून, जुलै, एक महिन्याचा बरं डिफरन्स आहे. तुझा मे, माझा जून, जुलै, सॉरी सहा जुलै, एक महिन्याचाच मध्ये डिफरन्स आहे पाहिजे.
हम्म. हो
आता हा मार्च महिना कधी गेला कळलं पण नाही, आता एप्रिल कधी जायला कळणार पण नाही.
मग मे येणार, पाच मे.
गाईज मग काय करू, क्या करता उस दिन.
ठीक आहे.
तर गाईज तुम्हाला पण असं वाटतंय का लॉकडाऊन नंतर वर्ष फटाफट चालले आहेत? काय तुला पण वाटतं असं?
नाही, माझं लग्न झाल्यापासून मला असं वाटतं पटापट जातं माझं.
नाही, मला तर नाही, मला तर लॉकडाऊन पासून वाटतं.
मला लग्न झाल्यापासून असं वाटतं की मला पटापट जातं सगळं दिवस.
का
कसे जातात काय माहिती.
ए औटंकी बाज, वाह काय ऍक्टिंग आहे.
मग काम करून करून घाम घा काय घाम घाम सुट काय बोलतात ते,
हां, एसीची हवा खायला बरोबर मिळते तुला ना. ए, घाम सुटतो नाही, घाम सुटतो नाही, घाम सुटतो, झोप जा जाऊन ना.
घाम सुटतो अ, काम करून करून.
फुकटची फुकटची पटेली करायची, काही गरज नसताना.
पाणी आण ना ते,
जा घे जा. नवऱ्याला उठवायचं फक्त बस, दुसरं काय नाही.
उठावं लागेल ना मला.
तर गाईस चला मी ब्लॉग एंड करतो, जास्त काय नाही करत, नाही तर ही पकवत राहणार मला आणि कामं देत राहणार.
Thank you. बसू नको, बसू नको.
तर जाऊन झोपतो मी आणि ब्लॉग एंड करतो, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये ही भांडत होती आणि आजच्या ब्लॉगमध्ये गुळू गुळू बोलते, मुलू मुलू बोलते. कारण काय माहिती आहे मला बड्डे येतो तिचा म्हणून, त्यामुळे सगळं प्लॅनिंग चाललं तिचं. काय का होय, जरा वरती बघ. हां काय बॉटल ठेव ना, बॉटल ठेव ना.
ते दे ना बॉटल ठेव.
काय
झोपताना ठेवत ना जवळ, हां लागेल बेटा.
बघितलं काहीच. चला आजचा
गुड नाईट गाईज. याला करू दे व्हिडिओ, मी पण झोपते.
आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या भेटूया. ब्लॉग नक्की बघा.
ब्रेक के बाद
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट्स करा. कमेंट्स जरा चांगले करा काही
आणि कमेंट्स पण जरा चांगले करा. करताय तुम्ही चांगलं, असं नाही नाही असं नाही, वहिनींना आवडत, मला आवडतं.
ना, मला नाही आवडत, वहिनीलाच आवडत नाही.
तुम्ही काही कमेंट केलं तरी मला आवडतं.
दादाची साईड, दादाची साईड बरं घेते,
तुमचे कमेंट्स मला महत्त्वाचे आहेत.
वहिनीची साईड कोण नाही घेत.
हां, दादाची साईड घेऊन तुम्ही बोलताय, चांगलं आहे. वहिनीची साईड घेऊन कधी बोलू नका, माझी साईड घ्या. समजलं? तर चल बाय बोल.
Bye, good night.
Bye, good night bye.